नमो नमः. मम नाम ऋग्वेद राहुल पाटगावकर. अहं मुंबईनगरे वसामि. अहं दशमी कक्षायां पठामि. बालमोहन विद्यामंदिर इति मम पाठशाला. सर्वप्रथम या स्पर्धेचे आयोजक सातपुते सरांचे मी आभार मानतो. त्यांनी संस्कृत भाषा जतन करण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन केले. मी आज विद्या या विषयावर दोन श्लोक सादर करणार आहे. त्यापूर्वी विद्या म्हणजेच ज्ञान. भारतीय संस्कृतीमध्ये दानाचे महत्त्व विशेष प्रकारे सांगितले आहे. अन्नदान, जलदान, विद्यादान, धनदान अशी वेगवेगळी दानं सांगितली गेली आहेत. पण या सगळ्या दानांमध्ये सर्वात मोठे स्थान हे विद्याला आहे. ते सर्वश्रेष्ठ म्हणून वर्णन केले आहे, कारण बाकी सर्व दानांनी काही काळापुरती तृप्ती मिळते, परंतु विद्यादान मनुष्याला आयुष्यभर पुरते. विद्या से मिलती है जीवन में पहचान, मिले सभी को रत्न है यह हो विशिष्ट सन्मान. या अलौकिक रत्नाची स्तुती करणारे श्लोक मी तुमच्या पुढे सादर करणार आहे. प्रथमः श्लोकः. अन्नदानं महादानं विद्यादानमतः परम, अन्नेन क्षणिका तृप्तिः यावज्जीवंच विद्यया. म्हणजे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, परंतु विद्यादान हे त्याहून श्रेष्ठ आहे. कारण अन्नामुळे काही काळापुरती तृप्ती मिळते, समाधान मिळते, पण विद्येमुळे आपल्याला आयुष्यभर समाधान मिळते. द्वितीय श्लोकः. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं, विद्या भोगकरी यशः सुखकरी, विद्या गुरूणां गुरुः, विद्या बन्धुजनो विदेशगमने, विद्या परं दैवतं, विद्या राजसु पूज्यते न तु धनं, विद्या विहीनः पशुः. म्हणजे विद्या हे माणसाचे विशेष प्रकारचे सौंदर्य आहे. विद्या हे संरक्षण गुप्तधन आहे. विद्या विविध प्रकारचे भोग प्राप्त करून देणारी आहे. विद्या आनंद मिळवून देणारी आहे. विद्या गुरूंची गुरु आहे. परदेशी गेले असता विद्या ही बांधव असते. विद्या सर्वश्रेष्ठ दैवत आहे. विद्या राजांकडून पूजली जाते, धन नाही. ज्याच्याजवळ विद्या नाही तो पशुच. शेवटी एवढंच म्हणावे वाटते, विद्या अनुपम रत्न है इसको रखो संभाल, मुखमंडल चमके सदा बनती जीवन ढाल. धन्यवाद.